नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील शेवटचा शासन निर्णय आलेला आहे. तर काय आहे शासन निर्णय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हा पाहू शकता जी आर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा हा दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर आपण प्रस्तावना बघूया. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी संदर्भात शासन निर्णयान्वये करण्यात येत आहे. तर शासन निर्णय बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्र निहाय समिती गठीत झाली नसल्यास तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम झाली नसल्यास जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांची यादी पुढील कार्यवाहीस्तव शासनास पाठविण्यात यावी. जिल्हाधिकारी यांनी यथावकाश विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता घ्यावी. जर समितीची मान्यता होण्यास अडचण असल्यास संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांची मान्यता घेण्यात यावी. अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर आहे. आणि मित्रांनो, ज्या पण महिलांचे फॉर्म चौदा ऑगस्टपर्यंत मंजूर झाले आहेत त्या महिलांचे पैसे हे सतरा ऑगस्टला त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांचे फॉर्म चौदा ऑगस्ट नंतर मंजूर होणार आहे त्या महिलांचे पैसे तीन महिन्याचे पैसे हे पुढील महिन्यात देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.